इस्लामपूर शहरात अयोध्येवरून आलेल्या कलशाचे पूजन शहरातील वाकोबा मंदिरात मोठ्या भक्तिभावाने श्रीरामाच्या जयघोषाने करण्यात आले. यावेळी माजी मंत्री अण्णासाहेब डांगे यांच्या हस्ते श्रीरामाच्या कलशाचे पूजन व आरती करण्यात आली. यावेळी भाजपाचे सांगली जिल्हा अध्यक्ष निशिकांत भोसले पाटील, आमदार जयंत पाटील यांची प्रमुख उपस्थिती होती. शहरातील वाकोबा मंदिर फुलांनी व विद्युत रोषणाईने सजवले होते. या मंदिरामध्ये अयोध्येवरून आलेल्या कलशाचे व अक्षतांचे पूजन मोठ्या उत्साहात व भक्तिमय वातावरणात करण्यात आले. यावेळी भाजपाचे जिल्हाध्यक्ष म्हणाले, 400 वर्षाहून अधिक वर्ष अयोध्येत राम मंदिर उभा करण्यासाठी संघर्ष करावा लागला. 22 जानेवारी अयोध्येमध्ये श्री रामलल्लाच्या मूर्तीची प्रतिष्ठापना होत आहे. ही देशासाठी व जगभरातील अनेक नागरिकांना याचा अभिमान वाटतो असा दिवस आहे. शहरातील प्रत्येक घरात या अक्षदा पोहोचवण्याची जबाबदारी प्रत्येक राम भक्त घेणार आहे. हा दिवस उत्सव म्हणून मोठ्या भक्तिभावाने साजरा करण्यात येत आहे. शहरातील प्रत्येक नागरिक हा दिवस दीपावली उत्सव म्हणून साजरा करणार आहे. या उत्सव सर्व धर्मातील घटकांचा आहे. सर्वांनी यामध्ये सहभागी व्हावे असे आवाहन शेवटी निशिकांत भोसले पाटील यांनी केले. यावेळी पहिल्या दिवशी अक्षता वाटप शहरातील हजारो घरांमध्ये करण्यात आले. दिनांक 15 जानेवारीपर्यंत शहरातील प्रत्येकापर्यंत पोहोचतील. शहरासह प्रत्येक गावात दिनांक 22 जानेवारीच्या श्रीराम मूर्ती प्रतिष्ठापनाचे थेट प्रक्षेपण दाखवण्यात येणार आहे. यावेळी माजी नगरसेवक वैभव पवार, गजानन फल्ले, संजय भागवत, राजेश मंत्री, वाळवा तालुका भाजपाचे अध्यक्ष निवास पाटील, भास्कर मोरे, दादासाहेब रसाळ, संदीप सावंत, यदुराज थोरात, प्रवीण परीट, संजय हवलदार, अजित पाटील, अक्षय पाटील, तुषार भूतकर, मानसिंग पाटील आदीसह अन्य मान्यवर भक्तगण मोठ्या संख्येने उपस्थित होते. Laxman Patil, 7 Star News, Islampur.